मराठी विज्ञान परिषद आणि रोटरी क्लब सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सतरा ते बावीस नोव्हेंबर दरम्यान वैज्ञानिकांची विज्ञान व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. मराठी विज्ञान परिषद आणि रोटरी क्लब सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सतरा ते बावीस नोव्हेंबर दरम्यान रोज सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोलापुरात गणपती घाटाजवळील सरस्वती मंदिर प्रशाला येथे प्रख्यात वैज्ञानिकांची विज्ञान व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती प्राध्यापक व्यंकटेश गंभीर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अत्याधुनिक भारतीय शस्त्रास्त्रे संशोधन ते निर्यात या विषयावर निवृत्त शस्त्रास्त्र संशोधक काशीनाथ देवधर यांचे व्याख्यान होणार आहे. मंगळवारी अठरा नोव्हेंबर रोजी कोलंबस वाट का चुकला या विषयावर merchant navy officer captain Sunil Sule हे व्याख्यान देणार आहेत. बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबरला अमेरिकेतील विद्यापीठाच्या व्हिजिटिंग प्राध्यापिका डॉक्टर माधवी ठाकूर देसाई या असला प्रकाश नको रे बाबा या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी ओ एन जी सीचे निवृत्त महाव्यवस्थापक विद्याधर थाळणेकर यांचे भूगर्भातील पेट्रोलियम अन्वेषण ते उत्पादन तंत्र आणि मंत्र या विषयावर व्याख्यान होणार आहे. शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी डेअरी आणि अन्न प्रक्रिया उद्योग व्हॉल्व्हसच्या नाना तऱ्हा संशोधन ते निर्यात या विषयावर प्राध्यापक प्रमोद गायकवाड यांचे व्याख्यान होणार आहे. शेवटी शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी डॉक्टर अंबा कुलकर्णी यांचे संस्कृत उपयोगी संगणक की संगणक उपयोगी संस्कृत या विषयावर व्याख्यान होईल. ही व्याख्यानमाला विनामूल्य आहे. मोठ्या संख्येने याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्राध्यापक व्यंकटेश गंभीर यांनी केले आहे.
विज्ञान व्याख्यानमाला दोन हजार पंचवीस हे सतरा नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये आपण करतो आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे सरस्वती मंदिराच्या ग्राउंडवर ओपन एअर विथ स्लाइड्स वगैरे, मोठा स्क्रीन, प्रोजेक्टर यांच्यासह हा कार्यक्रम.
या पत्रकार परिषदेस प्राध्यापक निनाद शहा, क्रांतीवीर महेंद्रकर, श्रीनिवास वैद्य, निलेश पोपलिया, संदीप झवेरी आदी उपस्थित होते.